नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ, गुड मॉर्निंग. तर सकाळची धावपळ सुरू आहे, मुलांची शाळेची गडबड असते आणि नाश्ता टिफिन्स बनवायची गडबड असते. तर आज आषाढी एकादशीचं सेलिब्रेशन आहे अद्वयच्या स्कूलमध्ये. तर मस्तपैकी साबुदाण्याची खिचडी बनवते, कारण की शाळेत मागवली आहे. तर साबुदाण्याची खिचडी आणि त्यानंतर आमच्या छोटू वारकरीला जो मध्ये मध्ये येतोय त्याला <laughs> रेडी करायचं आहे. तर स्कूलमध्ये थीम आहे वारकरी बनवून यायची, तर अद्वयला रेडीसुद्धा करायचं आहे. तर पटापट आवरून घेते आणि छोटू वारकरीला सजवते. बाळपणी होते माझे मन हे अजाण, तरुणपणी संसारात गेले सारे ध्यान, वृद्धपण येताली, वृद्धपण येताली, जागती महंत, मिळे जाने मुक्ती ऐसे द्यावे मज ज्ञान. मागतो मी पांडुरंगा, मागतो मी पांडुरंगा, मज एक ज्ञान, मिळे जाने मुक्ती ऐसे द्यावे मज ज्ञान, मिळे जाने मुक्ती ऐसे द्यावे मज ज्ञान. तर मंडळी, आता आपले छोटू वारकरी ऑलमोस्ट रेडी झालेले आहेत आणि छान दिसतंय अद्वय आणि त्याला खूप आवडतं असं ट्रेडिशनल लुक करायला. आणि शाळेमध्ये जर काही इंटरेस्टिंग गोष्टी असतील तर त्यात पार्टिसिपेट करायला त्याला खूप आवडतं. सो आतासुद्धा तो खूप खुश आहे आणि छान दिसतोय. तर तयारी झालेली आहे आणि पटापट सगळं आवरून अद्वयला स्कूलमध्ये पाठवायचं आहे. तर मजा वाटते हे सगळं करताना आणि त्यालासुद्धा आपल्यालासुद्धा. आणि कसं वाटलं व्हिडिओ नक्की कळवा आणि लाईक करायला विसरू नका, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करा. सो चला बाय. सर्वांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. बाय.
घ्या.